तू माझ्या भावाला शिव्या कशाला दिल्या या कारणावरून विद्यार्थ्याला तिघांनी मारहाण केल्याची घटना भंडारा तालुक्यातील गराडा येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी तिन्ही आरोपींवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील बासोरा येथील रजत हलमारे वय 16 वर्षे हा विद्यार्थी शाळेला सुट्टी झाल्यानंतर दिनांक 10 जुलै 2024 रोज बुधवारला सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान दौडीपार येथून गराडा मार्गे आपल्या गावी बासोरा येथे जात असताना गराडा गावाजवळ आरोपी राहुल मानकर, प्रेम मानकर आणि एक अनोळखी मुलगा, तिन्ही राहणार गराडा, यांनी रजतला रस्त्यावर थांबवून तू माझ्या भावाला शिव्या कशाला दिल्या असे बोलून त्याला तिघांनी शिवीगाळ करून हातातील कड्याने आणि बुक्क्यांनी हातावर आणि डोळ्यावर मारहाण करून जखमी केले. तसेच रजत याला पाहून घेण्याची धमकी दिली. या प्रकरणी रजत हलमारे याच्या तोंडी रिपोर्ट आणि डॉक्टरी MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे तिन्ही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 11 जुलै 2024 रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.